भाकणूक. भाकणूक म्हणजेच भविष्यातील घडू पाहणाऱ्या घटनांची चाहूल. भाकणुकीला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चालवीन चालवीन क्रिया चालवीन, ढोण्याच्या बाळाची मेघमाळा, आकाशाच्या फळा, बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय, लागलाय दुनिया निहाळायला. त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार. जगात डोंगरा एवढं पाप आणि दोरी एवढं पुण्य शिल्लक हाय. दोरीच्या आधारावर डोंगर तरलाय. पाऊस पाऊस पाणी पाणी कालवा करशील, उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. कर्माचा पाऊस धर्माचे पीक होईल. पावसाअभावी पेरणीच्या ऋतूत बदल होत जातील. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. नऊ ती नम, सात ती भोब बरोबर हाय. माझी विटंबना करशील तर मातीत मिसळून जाशीला. कांबळ्याच्या घोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील. पुजारी मानकरी यांना माझा आशीर्वाद हाय. सबीना सोहळ्यामध्ये फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. इथे 33 कोटी देवांचा दरबार भरलाय. कांबळ्याच्या घोळीत फुलांच्या माळेत बसलो हाय. पृथ्वीची घडामोड करत बसलोय. धावण्याला धावीन, नवसाला पावीन, ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा. पिंजऱ्यातील राघू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, उडान मारल, तिसरा मोगरा राजी बसल. तुम्ही बघाल अश्विनी भरणी, कार्तिकी रोहिणी, मिरगाच्या बहिणी, सरती रोहिणी निघता मिरग कुणी कोकण बांधारी, कुणी मिरवील. बांधा आड बांध, शिवा आड शिव. रोहिणीचं पेरा जसा काय मोत्याचा तुरा. साधल त्यो सोबती हातात भाकरी, खांद्यावर चाबूक राहील. सडत्या आरद्रा निघता मिरग, मध्यम फाट्याचा पेरा होईल. सडत्या आडद्रा निघता तरणा आलम, दुनियेचा फेरा होईल. पुरी थाऱ्याला बसल, रोहिणीची पेरणी त्याला हतक्याची पुरवणी होईल.
देवधान्य मध्यम पिकल, राजधान्य उदंड पिकल. धारण धोरण जगाचे जीवन होईल. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणशीला, तीन मापटी म्हणता म्हणता शेरावर येईल, शेरावर म्हणता म्हणता चिपट्यावर येईल. खरीप भरीप बहुत उदंड पिकल, जमिनीतील धान्य उदंड पिकल. तांबडी रास मध्यम पिकल, काळी रास सुफल जाईल. मूग, तूर, सोयाबीन, कडधान्य उदंड पिकल. सर्वसामान्य माणसाला पुरावा करेल, डाळीचा भाव तेजीत राहील. पांढरे धान्य उदंड पिकल. गोर गरीब माणसांना पुरावा करेल, महिन्याचं धान्य इथून पुढे पिकेल. तांबडी कळी मध्यम पिकेल. ताजब्यातून जोकल धान्य दारात वैरण कोणात ठेवशीला, वैरण सोन्याची होईल. सांभाळून राहा, धान्य आणि वैरणीची इथून तिथून पुढे चोरी होईल. कानाने ऐकशिला, डोळ्याने बघशिला, गव्हाची पेंडी मध्यम पिकल. बांधा आड बांध, शिवा आड शिव. महाराष्ट्रात नदीजोड प्रकल्प येईल. दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली येईल, आनंदवन होईल. भारत देशात समान नागरिक कायदा हक्क येईल. गोरगरीब जनता सुखी राहील, आनंदात राहील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. लाईटी अभावी जनजीवन विस्कळीत होईल. सीमा प्रश्न राजकीय चर्चेत राहतील. कर्नाटक राज्यात इथून पुढे मोठा गोंधळ चालेल. कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठे भगदाड पडल. कर्नाटक राज्यात चौथाई कोणा ओस पडल, जलमय होईल. निपाणी भागात मोठा गोंधळ माजल. अतिरेकी लोक सुटतील, बॉम्बस्फोट करतील, होईल जाळपोळ होईल. उसाच्या कांड्याने, दुधाच्या भांड्याने राजकारणाला मोठी कलाटणी लागल. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडल, दुधाचा भाव वाढत राहील. आई बापाला ठीक गळाचा सदरा घालशिला, नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षाची मुलगी आई होईल. कानाने ऐकशिला, डोळ्याने बघशिला, नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं हाय. शर्तीतला बसव्या तुम्हाला शाप देईल. जाती धर्म बिघडून जातील. जाती धर्मात वैरत्व वाढल, वैरत्व वाढून हाणामाऱ्या होतील. धरती माता दुभंगून जाईल. धरती मातेतून भुंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोचल. भारताचे सैनिक मृत्यूला भिणार नाहीत, छातीची ढाल करतील, अखेरपर्यंत लढत राहतील. पाकिस्तान राष्ट्राचा चौथाई कोणा काबीज करतील, भारताच्या ताब्यात घेतील. भारत मातेचा जय जयकार चालल.
जगातील तापमानाचा धोका वाढल. जंगलामध्ये आग लागल. वन्यजीवन व औषधी वनस्पती पृथ्वीवरून नष्ट होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळं फूल उदंड पिकल, मोलाने विकेल. पांढरं फूल मध्यम पिकल, तांबडं फूल उदंड पिकल, देवधर्माला पुरावा करल. लुगडी घोंगडी कपडा लत्ता काही वर्षांनी फुकाचे होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जगात मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. जगात त्याची कीर्ती होईल. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली सुखाची सावली हाय. मेंढीच्या जीवावर मेंढप्या सुखात राहतील. मेंढीबाईला कलम जडल. मेंढीपासून एक वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढीचा दर 1 लाखाच्या घरात जाईल. धनगराच्या बाळाला मेंढी सोन्यापेक्षा पिवळी दिसल. मेंढीच्या गळ्यात फुलांच्या माळा घालशिला. मेंढीबाई पालखीतून मिरवल. धनगराचे बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळत राहील. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील, ढोर गुरं करतील, निधा करतील, दूध दुभतं करतील, दुधापासून डेअरी चालवतील. डेअरीचा मॅनेजर मलई खाईल व दूध उत्पादक कर्जात जाईल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव काही दिवस उच्चांक गाठल. साखरेचे पोते मोलाने विकेल. गुळाचा भाव वाढत राहील. रस भांडे उदंड विकेल. रसाला धारण, माणसाला मरण येईल. उसाचा काऊस होईल. रस्त्यावर पडेल. सरते शेवटी औषधाला मिळणार नाही. उसासाठी राज्यात आंदोलनं निघतील. गावोगावी खेडोपाडी दंगा धोपा जाळपोळ होईल. मांडवाच्या दारी 3500 म्हणशीला, 3500 म्हणता 3400वर येईल. चढेल उतरेल, 3400 म्हणता म्हणता 3300वर येईल. चढेल उतरेल, तंबाखूची पेंडी मध्यम पिकल. बांधाड बांध, शिवा आड शिव, तंबाखूचा भाव गगनाला भिडल. तंबाखूचा बंबाखू होईल. तंबाखूपासून घर बर्बाद होईल. मांडवाच्या दारी 3300 म्हणता 3200वर येईल. 3200 म्हणता म्हणता 3000वर येईल. चढल उतरल, कळपातला बकरा कळपात लढाई करल. मुडदे पडतील, दुनिया कालवेल. माईचे लेकरू माईला ओळखायचं नाही.
गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. दुनियेत धुंदकारी पडल. वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशाला राहील. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझं होईल. हा पाण्याचा बुडबुडा हाय, पाण्याचा कप विकत मिळल. जाळ, ताप, खोकला उदंड हाय. 18 तऱ्हेचा मनुष्याला आजार होईल. आडे चुकल पण खेड चुकणार नाही. आपली जागा 3.5 हात हाय. पाचही बोटांनी मनुष्याने व्यवहार करावा. लाकूड सोन्याचे होईल, सांभाळून राहा. कोरिया, चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपे युद्ध सुरूच राहील. शहरे उद्ध्वस्त होतील. चीन देश भारतावर आक्रमण करल. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढत राहतील. भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण परतून लावतील. अनेक देश.